पश्चिम महाराष्ट्रातील बाजारपेठेमध्ये जनावरे, म्हशी, गाई, बैल विक्रीसाठी घेऊन जाण्यास पोलीस प्रशासनाकडून अडवणूक केली जात असल्याने शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसत आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांवर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. याबाबत तोडगा काढण्यासाठी आज सावंतवाडी उपविभागीय कार्यालयाला तालुक्यातील शेतकऱ्यांनी भेट देत अधिकाऱ्यांना निवेदन दिले. कोकणात शेतीसोबतच पशुधन हा शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचा महत्त्वाचा स्रोत आहे. विशेषतः पावसाळ्यात आणि शे त्यानंतर शेतीची कामे कमी झाल्यावर अनेक शेतकरी पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर यासारख्या जिल्ह्यातील जनावरांच्या बाजारात आपली जनावरे विक्रीसाठी घेऊन जातात. यातून त्यांना चांगला दर मिळतो आणि उदरनिर्वाह चालतो. मात्र गेल्या काही काळापासून कोकणात पश्चिम महाराष्ट्रात जनावरे घेऊन जाणाऱ्या वाहनांना ठिकठिकाणी पोलीस प्रशासनाकडून अडवले जात असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. आवश्यक परवानग्या आणि कागदपत्रे असली तरी काही ठिकाणी विनाकारण अडवणूक केली जात असल्याने शेतकऱ्याचे म्हणणे आहे. या निर्बंधामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. या गंभीर परिस्थितीमुळे कोकणातील शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. शासनाने या प्रकारा प्रकरणी तातडीने लक्ष घालून शेतकऱ्यांच्या अडचणी दूर कराव्यात आणि जनावरांच्या वाहतुकीसाठी स्पष्ट व सुटसुटीत नियम तयार करावेत, अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा येत्या सव्वीस जून रोजी शेतकऱ्यांनी जनावरांसोबत उपविभागीय कार्यालयासमोर येऊन बोंबमारो आंदोलन करणार असल्याचा इशारा दिला आहे. यावेळी राजकुमार राऊळ, वासुदेव होडावडेकर, विशाल राऊळ, गंगाराम येडगे, रवींद्र येडगे, रोहन बिरोडकर, राजेश येडगे, संजय गवस, चंद्रकांत गावडे, पांडुरंग देसाई आदी शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने अधिक Sawantwadi तालुक्याच्या शेत सर्व शेतकऱ्यांना घेऊन आज आम्ही माननीय तालुक्याचे मायबाप प्रांताधिकारी साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथे आलेलो आहोत. आज दो शंभर वर्ष आमचे शेत कोकण सिंधुदुर्गातली शेतकरी व पश्चिम महाराष्ट्र शेतकरी यांचं एक वेगळं एक नातं आहे. एक म म्हशी गाई म्हशी दुधाच्या गाई म्हशी असतात, त्या गाई म्हशी पश्चिम महाराष्ट्राचे शेतकरी कोकणात आल्याशिवाय त्यांना योग्य रेट जो आहे तो मिळत नाही. आणि आज अशी परिस्थिती झालेली आहे की ह्या एक दोन तीन वर्षामध्ये पोलीस प्रशासन असू देत की जिल्हा प्रशासनाच्या भरपूर त्रास व्हायला लागला की वाहन वाहनामध्ये म्हशी कशी न्यायच्या किंवा चालत जरी नेलं तरीसुद्धा भरपूर त्रास व्हायला लागलेले आहेत. म्हणजे म्हशी पकडा पकडायचे, गुरं पकडायचे आणि कुठेतरी गोशाळेमध्ये नेऊन वगैरे सोडायचे. कुठचाही मागचा पुढचा न विचार करता. पण शेतकऱ्यांचा याच्यावर जीवित जीविताचा प्रश्न असतो, रोजीरोटीचा विषय असतो. बरेचसे शेतकरी जे आहेत ते पाच दहा म्हशींपैकी एक दोन म्हशी जे आहेत ते पश्चिम महाराष्ट्र शेतकरी यांना विक विकून आपला उदरनिर्वाह करत असतात. पण आज अशी परिस्थिती आली आहे की प्रशासनाच्या व पोलिसांच्या भीतीने कोण वाहन खाली घालायला तयार नाहीत, कोण पश्चिम महाराष्ट्र शेतकरी खाली यायला तयार नाहीत. यामुळे आज आमच्या म्हशी विकायच्या कशा असा ह्या सर्व आम्हा शेतकऱ्यांसमोर प्रश्न उभा ठ टाकला असल्यामुळे आज आम्ही मान्य तहसील प्रांत साहेबांकडे आमचा आम्हाला कुठेतरी याच्यातून न्याय द्या, अन्यथा आमच्या म्हशी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कशा पोचवायच्या किंवा तिकडून आम्ही कशा आणायच्या ह्या ह्याच्यात आमचा तोडगा काढा आणि आमचं याच्यातून आम्हाला मार्गदर्शन करा, याच्यासाठी आम्ही यांना निवेदन द्यायला आलेलो आहोत. आमची मागणी आहे की शेतकरी जो शेतकरी आहे तो शेतकरी खरोखर त्या शेतकऱ्याला विकतो की नाही, तो गाबणी म्हस गाबणी गाय आजपर्यंत तरी आम्ही बघितलेलं नाही कुठेतरी की आता इतकी शंभर वर्ष आम्ही आमचे आम्ही आमच्या ऐकवत आहे की शंभर वर्ष लोक जास्त असतील, पण असे व्यवसाय चालू आहे की पण पश्चिम महाराष्ट्र शेतकरी तर खाली नाही आहेत. विदर्भातील जसे शेतकरी जसे पावसाची वाट बघत असतात तसे कोकणी शेतकरी जो आहे तो आपल्या पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांचा वाट बघत असतो. आणि आज अशी परिस्थिती आहे की शेतकरी खाली यायला तयार नाही, कारण म्हशी पहिल्यासारखे कोण चालत न्यायचा विषय आला नाही. कारण काय, पहिल्यासारखी वाहनं पण कमी नाही आहेत, वाहन आता वाहनं वाढली आहेत, ॲक्सिडेंट वाढली आहेत. ह्या भीतीने आता शेतकरी काय करतात की बलोरो पिकअप असतील, टेम्पो असतील, अशा माध्यमातूनच आपण एक आता वीस पंचवीस चाळीस वर्ष वाहतूक करत असतो. पण आता ह्या दोन वर्षात दोन अडीच वर्षामध्ये तर खूपच झालं आणि ह्या पंधरा महिन्यामध्ये तर खूपच झालेलं आहे. अधिक पोलीस अधिकाऱ्यांचं असतील की अजून असतील, भरपूर त्रास वाढलेला आहे. तो त्रास कमी व्हावा आणि आम्हाला जून जुलै ऑगस्ट फक्त गाबणी म्हशी, गाबण्या गाई, दुभत्या गाई यांच्याच प्रवास करण्यासाठीच आम्हाला आपण मार्गदर्शन करा आणि याच्यातून आम्हाला मार्ग द्या, यासाठी आम्ही निवेदन द्यायला आलो. पंधरा एक पंधरा दिवसापूर्वी दानोली दोडकी दानोली या दरम्यान मग काहीतरी पोलीस अधीक्षकांनी पोलिसांनी काहीतरी बैल असे पकडले आहेत शेतकऱ्यांचे, जे घाटावरचे बैल शेतकरी येऊन या आपल्या स्थानिक शेतकऱ्यांकडून साठ सत्तर हजारांनी जोडी घेऊन ते शेती करण्यासाठी जात होते, घेऊन घ्यायला घेऊन जात होते. त्या चालत नेत असताना त्या बैलांना पकडून ते बैल आणून सांगेली कविटकर यांच्या गोशाळेमध्ये सोडलेले आहेत. पण तिथे परिस्थिती साहेब अशी आहे की तिथे त्यांच्या जनावरांना, ज्या गोशाळेमध्ये त्यांची जनावरं आहेत त्यांनाच घालायला चारा पुर पुरेसा नाही, त्यामुळे ह्यांना ते काय घालतील. आज त्या जेवढ्या जनावरं पकडल्या त्या सर्व जनावरांचे उपासमार आलेले आहेत, त्यांना धड पाणी नाही, त्यांना धड अन्न नाही. ते पण त्याचा पण आम्ही उल्लेख ह्या अर्जामध्ये केलेला आहे की तात्काळ हे येणाऱ्या पाच सहा दिवसामध्ये त्यांचा चाऱ्याचा त्यांना चारा नेऊन पुरवावा आणि त्यांचा त्यांचे उपासमार थांबवावेत, म्हणूनसाठी आम्ही त्याच्यामध्ये पण उल्लेख केलेला आहे. दोन्ही समस्या येणाऱ्या सव्वीस तारीखच्या आत, सव्वीस जूनच्या आत नाही सुटल्या तर आम्ही गाई म्हशींना घेऊन सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या मुलाबाळांना घेऊन आम्ही इथे प्रशासनाच्या नावाने बोंबमारो आंदोलन करणार.